हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी मोनिका स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझ्या खूप साऱ्या मैत्रिणींच्या मला रिक्वेस्ट होत्या की साडीवर कुठल्या hairstyle करायच्या, त्यासाठी सुद्धा एक व्हिडिओ बनव. म्हणून म्हटलं माझ्या एवढ्या मैत्रिणींच्या रिक्वेस्ट आलेल्या आहेत तर चला त्यावरती एक व्हिडिओ बनला गेलाच पाहिजे, कारण जी काही मी आहे ती सर्व तुमच्यामुळेच आहे आणि तुमच्या रिक्वेस्ट आल्या आणि मी त्यावरती व्हिडिओ बनवला नाही असं कधी होणारच नाही. त्यामुळेच मी आज अशा काही hairstyle सांगणार आहे किंवा दाखवणार आहे, त्या तुम्ही साडीवरती खूप छान पद्धतीने hairstyle करू शकता आणि त्या hairstyle साठी खूप कमी वेळसुद्धा लागणार आहे, कारण गृहिणींना तितकासा वेळ मिळत नाही मेकअप करण्यासाठी किंवा hairstyle करण्यासाठी. म्हणून अगदी काही मिनिटांमध्ये म्हणजे एक दोन तीन मिनिटांमध्ये ह्या hairstyle होतील आणि तुम्ही मस्त दिसाल त्या hairstyle मध्ये. अशाच hairstyle मी आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजून कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. तर चला जास्त उशीर न करता लगेच मी सुरू करते आपल्या पहिल्या hairstyle ला. सेंटर पार्टेशन करून घ्यायचं आहे, तर चला मी लगेच सेंटर पार्टेशन करून घेणार आहे केसांचं. तर व्यवस्थित केस आपले विंचरून घ्यायचे आहेत. मी ऑलरेडी केस विंचरलेलेच आहे, त्यामुळे थोडेफार विंचरून घेते तरीसुद्धा. तर अशा पद्धतीनं व्यवस्थित मी केस विंचरून घेतलेले आहेत आणि आपल्याला आता सेंटर पार्टेशन करायचं आहे, म्हणजे मधून आपल्याला भांग पाडायचा आहे. तर भांग पाडणं सुद्धा खूप इझी होतं. नाकापासून आपल्याला असा कंगवा घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत सांगणार आहे मी hairstyle साठी. तर हे बघा सेंटर पार्टेशन झालेलं आहे आपलं, तुम्ही पाहू शकता. आणि हा जो काही पोर्शन आहे आपला तो असा हातांच्या सहाय्यानं उचलून घ्यायचा आहे. आणि जो काही आपण केसांचा भाग पकडलेला आहे तो छानसा विंचरून घ्यायचा आहे, म्हणजे एकसारखा करून घ्यायचा आहे. तर असा मी जो काही मधला भाग होता तो व्यवस्थित असा उचलून घेतलेला आहे आणि विंचरून सुद्धा घेतलेला आहे. आणि त्याला असे एक रबर बँड आहे ते मी लावणार आहे. तर हे बघा व्यवस्थित मी रबर बँड सुद्धा लावलाय. आणि जर ते खूप फ्लॅट झालं असेल तर हाताने थोडेसे केस तुम्ही समोर ओढून घ्या, थोडंसं फ्लफी झालं पाहिजे. तर बघा ह्या अशा पद्धतीनं मी केस ओढून घेतलेले आहेत. आता ह्या समोरच्या केसांना व्यवस्थित विंचरून घ्यायचं आहे. कानाबरोबर केस घ्यायचे आहेत आपले.
आणि ते सुद्धा व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. आणि थोडेसे हे केस ट्विस्ट करायचे आहेत जेणेकरून समोरसुद्धा छान लुक येईल. आणि थोडासा पुढे असा फुगीर भाग करून घ्यायचा आहे. आणि हे जे काही आत्ता आपण केस हातामध्ये पकडलेले आहेत ते केस जी पोणी बांधली होती त्याच्याबरोबर खालच्या बाजूनी व्यवस्थित सिक्युअर करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी अशी पिन यूज करते. त्या पोणीच्या खालच्या बाजूनं व्यवस्थित पिनअप करून घ्यायचं आहे, म्हणजे जे काही राहिलेले आपले केस आहेत ते व्यवस्थित दिसतील आणि व्यवस्थित सिक्युअर सुद्धा होतील. आणि हा राहिलेला केसांचा जो काही भाग आहे तो सुद्धा व्यवस्थित घ्यायचा आहे. कानाबरोबरच ते सगळे केस आपल्याला घ्यायचे आहेत. व्यवस्थित विंचरून घ्यायचा आहे हा भाग सुद्धा आणि हा सुद्धा व्यवस्थित ट्विस्ट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी ट्विस्ट करून घेतलेला आहे आणि इथे सुद्धा थोडंसं ट्विस्ट करायचं. आणि हा भाग सुद्धा जी आपण पोणी घातली होती ती अशी वरती टाकून त्याच्या खाली बरोबर पिनअप करायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपली hairstyle झालेली आहे. आता हे राहिलेले केस तुम्ही व्यवस्थित विंचरून घ्या, व्यवस्थित करून घ्या हे केस राहिलेले. आणि असे पाठीमागच्या साईडला तुम्ही मोकळे सोडून द्या. खूप छान दिसतो हा लुक. माझे केस कर्ली आहेत ते तुम्हाला दिसतच असेल. तर अशी ही एक hairstyle आहे जी साडीवरती खूप सुंदर लुक देते आपल्याला. आणि जे काही आपण पिनअप वगैरे केलेलं आहे ते बरोबर त्या पोणीच्या खाली जातं, त्यामुळे त्या जे काही आपण पिनअप वगैरे केलेलं असतं ते दिसत सुद्धा नाही. तर ही hairstyle सुद्धा खूप छान जाते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर चला आता लगेच पाहूया आपण दुसरी hairstyle. त्यासाठी सुद्धा व्यवस्थित केस विंचरून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी केस विंचरून घेतलेले आहेत सगळे. आणि ज्या साईडनं तुम्हाला सेक्शन करायचं आहे, म्हणजे कोणाचं या साईडनं असू शकतं किंवा कोणाचं या साईडने असू शकतं. मला ह्या साईडने आवडतं त्यामुळे मी इथून असं एक पोर्शन करणार आहे आणि बाकीचे केस दुसऱ्या साईडने टाकणार आहे. केस व्यवस्थित विंचरून घ्यायचे आहेत जेणेकरून ते व्यवस्थित दिसतील. आणि कंगव्याच्याच मदतीनं थोडेसे केस आपल्याला घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीनं मी जसे घेतले केस कंगव्यानं त्या पद्धतीनं तुम्ही केस घ्या. आणि ह्याला सुद्धा असं ट्विस्ट करायचं आहे. ही hairstyle सुद्धा खूप सोपी आहे आणि खूप छान दिसते.
आणि हा ट्विस्ट केलेला भाग आपल्याला मागच्या साईडला घेऊन पिनअप करायचा आहे. म्हणजे ही जी काही पिन आहे ती व्यवस्थित अशा पिना व्यवस्थित लागतात. आणि अजून तसंच करायचं आहे आपल्याला, जो कानापासून आहे तो भाग असा आपल्याला हातामध्ये घ्यायचा आहे आणि तो सुद्धा असा ट्विस्ट करायचा आहे. पहिला ज्या बाजूने आपण ट्विस्ट केला होता तशाच पद्धतीनं करून घ्या आणि हा भाग सुद्धा आपल्याला व्यवस्थित पिनच्या मदतीनं सिक्युअर करून घ्यायचा आहे. फक्त एक काळजी घ्यायची, व्यवस्थित केस आपले त्या पिनमध्ये बसले पाहिजे, टाईट लागली पाहिजे ती पिन. तर अशा पद्धतीनं आपली झालेली आहे दुसरी hairstyle. ही सुद्धा खूप छान आहे, खूप इझी आहे आणि खूप सुंदर दिसते. तुमचा लुक खूप छान दिसतो ह्या hairstyle मध्ये. ही hairstyle तुम्ही साडीवर करू शकताच, पण त्याचबरोबर तुम्ही कुर्तीज वगैरे त्यावरती सुद्धा छान दिसते ही hairstyle. नक्की ट्राय करा. आता आपण पाहणार आहोत तिसरी hairstyle. ती सुद्धा खूप सोपी असणार आहे. परत एकदा आपल्याला सेंटर पार्टेशन करून घ्यायचं आहे आणि पहिल्या पद्धतीनंच आपण करत आहोत. व्यवस्थित कोंब आपला बरोबर मधोमध फिरवून घ्या. तर अशा पद्धतीनं आपलं सेंटर पार्टेशन झालेलं आहे. मागचे केस सुद्धा आपल्याला थोडेसे असे करून घ्यायचे आहेत समोर, व्यवस्थित विंचरता येतील आपल्याला केस. त्यासाठी कंगव्याच्या मदतीनं जेवढे तुम्हाला समोर केस ठेवायचे आहेत तेवढे असे साईडला काढून घ्या. दुसरी साईडसुद्धा तशीच करायची आहे आपल्याला. जेवढे केस पाहिजे तेवढे साईडला काढून घ्यायचे. व्यवस्थित केस विंचरून घ्या आणि व्यवस्थित इथे पकडा आणि त्यानंतर या केसांना असा रबर बँड एक लावून घ्यायचा आहे, जो छोटा असेल, जास्त मोठा नसावा. डिस्को रबर यासाठी खूप छान ऑप्शन आहे, पण माझ्याकडे आत्ता सध्या अवेलेबल नाही, त्यामुळे मी हा असा यूज करते. आता हे केस व्यवस्थित बसतील की नाही सांगता येत नाही, कारण माझा हेअर कट आहे. पुढचे केस पाहू शकता किती शॉर्ट आहेत माझे. तर अशा पद्धतीने आपण केलेला आहे आणि जो मध्ये जो भाग आहे त्यामध्ये हे केस असे पूर्ण मागं ट्विस्ट करायचे आहेत. अजून एक वेळा करू शकतो आपण. तर असे दोन वेळा ट्विस्ट केलेले आहेत केस आणि हा जो काही भाग आहे समोर आलेला तो अशा पद्धतीनं मागे सरकवायचा आहे. तर खूप इझी आहे ही hairstyle. ज्यांना रिकामे केस सोडायचे आहेत त्यांच्यासाठी ही hairstyle खूप सोपी आहे. तर बघा, कारण सारखं सारखं पुढचे जे केस असतात ते तोंडावरती येतात, तो प्रॉब्लेम यामध्ये होत नाही. आणि ही hairstyle तुम्ही साडीवर तर करू शकता, पण त्याचबरोबर कुर्तीवरती सुद्धा खूप सुंदर जाते. त्यामुळे ही सुद्धा hairstyle नक्की ट्राय करा. आणि ह्या hairstyle तुम्हाला कशा वाटतात ते कमेंटमध्ये सांगायला अजिबातसुद्धा विसरायचं नाही आहे. तर चला आता आपण सगळ्यात शेवटची hairstyle पाहणार आहोत, ती म्हणजे नंबर चारची hairstyle. या hairstyle साठी व्यवस्थित केस विंचरल्यानंतर व्यवस्थित आपल्याला पार्टेशन करायचं आहे, म्हणजे एक साईडला जो काही भांग असतो तो पाडून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं बघा मी पार्टेशन करून घेतलेलं आहे आणि बाकीचे केससुद्धा व्यवस्थित विंचरून घेतलेले आहेत मी. तर जो काही पुढचा भाग आहे, म्हणजे जो काही आपण असा घेतलेला आहे तो हातामध्येच पकडायचा आहे. आणि इथे तुम्ही एक वेणी घालायची आहे, म्हणजे जशी आपण तीन पदरची वेणी घालतो ना तशी वेणी इथे घालून घ्यायची आहे. थोडीशी सैलच घाला, जास्त टाईट घालू नका. अशा पद्धतीने दिसेल तुमची वेणी. आणि ही जी काही वेणी घातलेली आहे आपण ती इथून आपल्याला व्यवस्थित न्यायची आहे आणि मागच्या साईडला व्यवस्थित पिनांच्या मदतीनं तिला सिक्युअर करून घ्यायचं आहे. तर ही सुद्धा hairstyle खूप सोपी आहे बघा. अशा पद्धतीनं मी खूप सोप्या आणि खूप कमी वेळेमध्ये होणाऱ्या hairstyle तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर यातली कुठली hairstyle तुम्हाला आवडली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्यावरती कुठली hairstyle सूट होते, मला कुठली hairstyle छान दिसते हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण तुम्ही कमेंट केले तर मला मोटिवेशन मिळतं आणि मला सुद्धा असेच नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी छान वाटतं, आनंद होतो. तर चला हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगायचं आहे, कमेंट करायला अजिबातसुद्धा विसरू नका. तर आवडल्या असतील ह्या hairstyle तर आपल्या फॅमिली फ्रेंडमध्ये शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिक सहित. तोपर्यंत tata, bye bye, love you all.